नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की नागपंचमीचा भंडारा दिला जातो, त्यामध्ये मिसळची डाळ जी असते म्हणजे सर्व काळी डाळ म्हणतात किंवा बाजार डाळ, वेगवेगळ्या भागात वेगवेगळे नाव असतात. तर जी आपली उडदाची डाळ असते त्या डाळीची भाजी बनवली जात असते. तर ही जी भाजी आहे स्पेशल उडदाचीच डाळ नसते, यामध्ये वेगवेगळ्या सर्व असं 5-7 डाळी मिळून सुद्धा ही भाजी बनवली जात असते. तर हे बघा, हे मिक्स डाळीची बनवलेली भाजी, भंडाऱ्यातली भाजी घरी आणलेली आहे, कारण पावसाळ्याचे दिवस आहे आणि कोणी नसतं बनवायला.
कशी आहे पप्पा भाजी? मस्त आहे. कोणत्या भंडाऱ्याची भाजी आहे ते? चंदन शेख. चंदन शेख.
तर हे बघा, इथे पप्पांनी चंदन शेख महाराजांच्या इथली भाजी टेस्ट केली आणि शचीचे बाबा इथं आता लक्ष्मीबाई, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं होतं की एक नाग आणि एक नागिन असे दोन पाट्या आहे ज्या मी दाखवल्यासुद्धा होत्या व्हिडिओमध्ये. तशा वेगवेगळ्या ठिकाणची ही दोन प्रकारची भाजी आणलेली आहे आणि ह्या दोघांनी टेस्ट केली.
कशी झाली भाजी?
छान झालं.
कोणाची भाजी खाऊ राहिले तुम्ही?
लक्ष्मीबाईची.
बरं.
पावसाळ्याचे दिवस आहे आणि कोणी येत नाही बनवायला आणि जर खूपचसुद्धा आले जेवायला तर घाण होते, त्यासाठी त्यांनी भाजी एकत्र बनवली आणि सर्व घरी वाटून दिलेली आहे. आणि जे समजा भाकरी वगैरे असते ते तुम्ही तुमच्या घरी बनवा आणि भाकर आणि भाजी तुम्ही खाऊ शकतात. तर ह्या जी मिक्स डाळीची भाजी आहे यासोबत भाकरी छान लागतात. तर पप्पा दोघं ठिकाणची भाजी आणलेली आहे पप्पांनी आणि सर्वांनी आम्ही ती भाजी आता खाल्लेली आहे. चवसुद्धा आहे, छान असते आणि दोघं भाज्यांची वाटल्यास दोघं भाज्या एकच असतात, डाळी वगैरे सर्व सामानसुद्धा सारखंच वापरलं जातं, तरी दोघं भाज्यांची म्हणजे जे नागोबांकडची भाजी आहे आणि जी नागिन बाईकडची भाजी आहे दोघांची चव वेगवेगळी लागत असते. चला तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे करवंदाची चटणी कशी बनवायची. तर हे बघा, आमच्या इथं करवंद आणलेले आहेत. तर आता काय करायचं, हे जे करवंद आहे त्यांना दोन दोन भाग करून घ्यायचे आहेत आणि त्यांना छान असं 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे, कारण ते चिकट चिकट असतात, त्यातून चीक निघतो. आणि चला तर आता चटणीसाठी दुसरे लागणारं साहित्य बघू. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 4 ते 5 हिरव्या मिरच्या, सांबार आणि थोडंसं लसण. हे बघा, हे मी छान असे 2-3 पाण्याने करवंद धुवून घेतले. आता हे सर्व जे साहित्य आहे आपलं ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे बघा, इथं मी छोटंवालं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये करवंद, मिरची, सांबार आणि लसण हे सर्व साहित्य त्यामध्ये टाकून घेते. काही जणांना हिरवी मिरची आवडत नाही तर ते इथं लाल तिखट किंवा लाल मिरचीचासुद्धा वापर करू शकतात. आणि जर आपल्याला आवडत असेल तर यामध्ये आपण गूळसुद्धा ॲड करू शकता. गूळ किंवा साखर आपण काही पण यामध्ये टाकू शकतो. तर हे बघा, आता माझं सर्व टाकून झालेलं आहे. आता त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकत आहे. आता आपलं सर्व सामान टाकून झालेलं आहे. तर आता आपल्याला मिक्सरमधून याला चांगलं बारीक असं फिरवून घ्यायचं आहे आणि आपली ही छान अशी करवंदाची चटणी तयार होते. तर आपण बघू शकतात की छान अशी करवंदाची चटणी आपली तयार झालेली आहे. ही चटणी आपण पराठा किंवा भाजी कशासोबतसुद्धा खाऊ शकतो आणि ही 2 ते 3 दिवस आपण स्टोअरसुद्धा करू शकतो. अशी ही करवंदाची चटणी अतिशय पौष्टिक आणि खायलासुद्धा छान असते. आणि जर आपण यामध्ये साखर किंवा गूळ वगैरे जर टाकीतला तर ही आंबट गोड अशीच आपली चटणी तयार होत असते. हे बघा, पप्पा झोपून आहेत आणि शची पप्पांचे पाय दाबत आहे, काही झोपत आहे त्यांच्या पायांवरती, कारण पप्पांना बरं नाही आहे. त्यांना दुपारपासून अचानकच ताप चढली आणि खूप कणकण होत आहे, तर ते झोपून आहेत. तर आज त्यांना दवाखान्यात न्यायचं आहे. सकाळी तर चांगले होते, पण अचानकच दुपारपासून त्यांना खूप ताप चढला आणि ताप उतरतच नाही आहे. इथंच आमच्या गावाजवळ त्यांना दवाखान्यात नेलं होतं, पण त्यांना काही आराम पडला नाही. तर आता आम्ही त्यांना अकोल्याला नेणार आहोत, कारण की ताप त्यांची उतरतच नाही आहे. गोळ्या वगैरेसुद्धा घेतल्या पण ताप उतरत नाही आहे. तर आम्ही त्यांना आता अकोल्याला दवाखान्यात आणलेलं आहे. तर त्यांचं तिथं ब्लड टेस्ट करून घेतली की बुवा ताप का उतरत नाही आहे आणि टायफॉईड वगैरे आहे का म्हणून. तर आम्ही आता ब्लड टेस्ट करत आहोत आणि त्यांचा दवाखाना वगैरे करून आम्ही लगेच त्यांना घरी नेणार आहोत. आणि हे बघा, आज पप्पाची तब्येत बरी नाही, तर बैलांसाठी जे अलप बनवतात ते आज मी बनवत आहे. तर हे आहे मका आणि तांदूळ, हे दोघांचं मिक्स करून जाडसर असं पीठ दळून आणलेलं आहे. हे गुरांसाठी दळून आणत असतात पप्पा दरवर्षी. तर हे दळलेलं जे पीठ आहे जाडसर, यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि नंतर यांना आपलं जसं आपण पोळीचा उंडा वगैरे मळतो तसं मळून ठेवून द्यायचं आहे. आपल्याला जर समजा संध्याकाळी पप्पा 7-8 वाजता दाखवत असतात गुरांना, त्याच्या आधी ते 1 तास आधी भिजवून ठेवत असतात. तर आज त्यांची तब्येत बरी नाही आहे म्हणून मी भिजवत आहे. तर मी आता हे बघा उंडा भिजवून ठेवत आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला उंडा भिजवून ठेवायचा आहे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.